नमस्कार मित्रांनो, MH study academy आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भामध्ये खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला विचारलं की नेमकी किती हजार पदांची भरती होणार आहे, तर याच्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की गृहमंत्री पदाचे जे आहेत चार्ज जो आहेत तर तो Devendra Fadnavis यांनी घेतलेला आहे. म्हणजे Devendra Fadnavis हे आता नवीन गृहमंत्री जे झालेले आहेत. आणि भरपूर मुलांना जे वाट बघत होते की नेमकी नवीन गृहमंत्री कधी होईल, कारण की नवीन गृहमंत्री झाल्यानंतरच जे आपलं पोलीस भरती लवकरात लवकर होईल हे सर्वांना माहिती होतं. तर जे गृहमंत्री झालेले आहेत Devendra Fadnavis. आणि काही मुलांनी मला वयोमर्यादेसंदर्भात प्रश्न विचारलेले आहेत की वयोमर्यादेमध्ये मुलांना सूट मिळणार आहेत का, काही मुलांचं म्हणणं पाच वर्षासाठी द्या, काही मुलांचं म्हणणं दोन वर्षासाठी द्या. तर याच्या संदर्भात जो मी सविस्तर एक व्हिडिओ बनवेल पुन्हा एकदा. आणि मुलींनीही मला पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेत. आणि तुमचा जर काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता. आणि व्हिडिओ चालू करण्यापुरता मला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, मला भरपूर मुलांनी जे नवीन पोलीस भरती संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरती कधी चालू होईल. तर तुम्ही बघा, आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये जे पोलीस भरती संदर्भात जे महत्त्वाची माहिती आपल्याला कळेल, जी आर कधी येईल म्हणून. त्याच्यानंतर जे रिक्त जागेचा अहवाल जाहीर झालेला आहेत, म्हणजे काही जिल्ह्यांचा जो रिक्त जागेचा अहवाल आहे तो जाहीर झालेला सर्वांना माहिती आहे. याच्यावरती मी काही व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. आणि नवीन पोलीस भरतीमध्ये दहा ते बारा हजार पदांची भरती जे जानेवारी महिन्यामध्ये निघेल. आणि काही मुलं म्हणतात नऊ हजार पदांची भरती निघेल. तर नऊ हजार पदांची भरती जी ही पूर्वी सांगितलेली आपल्याला सर्वांना माहितीच आहेत. पण काही जिल्ह्यांमध्ये जे नवीन पोलीस स्टेशनची जी स्थापना करण्यात आली त्याच्यामुळे जे मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे जे पोलिसांच्या संख्येमध्ये वाढ होईल. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये जे पोलीस भरती संदर्भात आपल्याला माहिती कळणारच आहेत, कारण की आता नवीन गृहमंत्री झालेले आहेत आणि ते आता लवकरात लवकर पोलीस भरती संदर्भात जे आहेत आपल्याला काही ना काही माहिती देतील. काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी जसे आता मा ह्या वर्षी भरती झाली आहेत तशीच यावेळेस येणाऱ्या भरतीमध्ये तेवढ्याच पदांची भरती होईल का, तर ते आपण चान्स कमी आहेत की एवढ्या मोठ्या पदांची भरती पुन्हा होईल म्हणून. तर कारण की यावेळेस जे पदे कमी असू शकतात मागलच्या तुलनेपेक्षा. तर सर्वांना माहिती आहे दहा ते बारा हजार पदांची भरती होईल हे, कारण की भरपूर मुलं हेच म्हणत आहेत की नऊ हजार पदांची भरती होईल, पण जे माझे माहितीनुसार तरी पदांची संख्येमध्ये वाढ होऊ शकते, कारण की मनुष्यबळाची खूप मोठ्या प्रमाणात पोलीसमध्ये कमतरता आहेत.